तर नमस्कार आणि गुड मॉर्निंग भावांनो. तर विषय कसा आहे, आता आम्ही आहे सध्या हातकलंगडीमध्ये, हातकलंगडीच्या रेल्वे स्टेशनवर आणि आपल्यासोबत आहेत आपले मित्र Pajja blogs.
Good morning.
Good morning. आणि विषय कसा आहे, आता आम्ही चाललो आहे पुण्याला आणि पुण्यात म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे घोरपडे घराणं होतं त्याचे वंशज जे आहेत का नाही, त्यांनी आपल्याला खास भेटण्यासाठी बोलवलं आहे, त्यासाठी आपण चाललेलो आहे. गाडी आलेली आहे अशा तऱ्हेने आणि आम्ही पलीकडल्या साईडला थांबलेलो, खरं गाडी आल्या दुसऱ्या दुसऱ्या साईडला.
फास्ट चला रेल्वे
हे नाही लई वेळ थांबत नाही, थोडं एक दहा मिनटं थांबत्या फक्त. पटकन घुसलो गाडीत. विषय काय झाला, याच्या डबं पुढं आहेत, जनरलचं डबं पुढं आहेत आणि गडबडीत आम्ही स्लीपरमध्ये घुसलोय, कारण ट्रेनच चालू झाली, काय करणार आता, हळूहळू पुढे जाणार.
काय कॉलेज आणि ह्याला कराडचा पुण्यात आलोय आणि काय सांगायचं, गर्दी विचारा होय किती गर्दी होती. चाललोय का चाललोय की थांबा की ढकलू नका ढकलू नका थांबा हो हो फास्ट चला फास्ट चला लवकर ढकला पाठीमागं.
काय बंद झाले एवढी गर्दी आहे.
काय अडकून बसलोय काय ढकललं सगळे काय होय अवघड आहे की नाही केस.
लोक एवढी येड्या डुसक्याची आहेत.
हा इथनं मुंबईला नेत असं काय नाही पुण्यात येणार होतो आम्ही.
पहिला पहिला लोकांना उतरू द्यायचं, ते त्या पहिला अगोदर चढायला तर आणखी फुल करायचे, लोक उतरणार कसं.
होय लोकांनी पहिला उतरू द्यायचं.
तर भावांनो आता दुपारचे करेक्ट वाजले चार आणि कसं आहे, जनरल डब्यामध्ये काही शूट करता आलं नाही कारण गर्दी एवढी होती आणि सकाळी आम्ही जेवण घेतलेलं, खरं ते पण काय जेवायचं झालं नाही, लाजानं पज्जा जेवलाच नाही, ते आहेच घेऊन फिरले. आता कुठं तर जायचं हॉटेलमध्ये आणि मस्तपैकी जेवायचं. आणि विषय कसा आहे, याच्या अगोदर आम्ही पुण्यात आलो आहे, दोन तीन वेळाच आलो आहे, पण असं कधी ब्लॉग वगैरे काय बनव बनवलं नव्हता. फिरलोय आम्ही भरपूर दोघं, पण फर्स्ट टाइमच आहे की ती आम्ही इथं ब्लॉग करायला लागलो आहे. आणि फायनली भावांनो पुण्यात आलेलो आहे, स्टेशनच्या बाहेर आहे आणि भारी म्हणजे एक नंबर वाटायला.
भारी वाटायला एकदम.
खरं विषय कसा आहे, भूक लागल्या जाम आणि मेन म्हणजे आता जेवायला पाहिजे कुठं जाऊन कुठं तर. फायनली एका हॉटेलवर आलो आहे आणि ह्या सा ह्या साहेबांना काय भूक लागतच नाही, सकाळपासून सांगाले जेव बाबा जेव जेव.
नमस्कार
तर माझ्यासाठी मी एक भुर्जी मागवलेली आहे आणि साहेबांना काय व्हेज जेवण आहे, व्हेज जेवण खाणार आहेत. तर ही आहे अशी भुर्जी, कांदासोबत दिलेला आहे आणि हा राईस. हे साहेब तुमचं वांग खावा.
हे चपाती तुमची, तो घरचा भात, मला फक्त चपाती द्या.
देतो घे.
तर भावांनो, आता परत संध्याकाळचे पावणे पाच वाजल्यात आणि आता आम्ही ओला राईड बुक केल्या. त्यातून परत एक आठ ते दहा किलोमीटर आहे साहेबांचं घर. त्यानंतर साहेबांच्या घरी जायचं. बघूया तिथनं पुढं कसं कसं काय काय होतं. तर भावांनो, फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर आलेलो आहे. मस्तपैकी मोठे अपार्टमेंट्स आहेत तिथं. तर गुड मॉर्निंग गाईज, आज व्लॉगचा आहे दुसरा दिवस. काल आपल्याला vlog कंटिन्यू करता आला नाही कारण भेटल्यामुळं थोडंसं त्यांची प्रायव्हसी होती, त्यामुळं आपल्याला सगळं शूट करता आलं नाही. तर आज आहे दुसरा दिवस आणि आज तुम्हाला माहीतच आहे की कालच्या व्लॉगमध्ये आम्ही पुण्यात आलेलो आहोत आणि पुण्यात येऊन मस्त आज चार पॉईंट बघायचे ठरलेत आणि आणि सकाळी सकाळीच आम्ही निघालो आहे. तीन वाजता उठलो आहे, खरं आम्हाला बाहेर पडता आलं नाही कारण धुकं एवढं होतं की काय पुढचं दिसत नव्हतं. त्यामुळं आता सकाळचे सहा वाजलेत आणि साहेब आम्हाला घेऊन आलेत, पण नेमकं माहीत नाही आम्ही की कुठल्या ठिकाणी आहे. त्यांचे एक मित्र येणार आहेत, ते आले तर टू व्हीलरनं आम्ही चौघंजण दोन टू व्हीलरवरनं ते चार पॉईंट कव्हर करायला जाणार आहोत. तर भावांनो, त्यांचे फ्रेंड आलेले आहेत आणि थोडा वेळ थांबल्यानंतर आम्ही एका गाडीवर आणि ते एका गाडीवर आहेत. मजा यायला खरं, मजा आहे की नाही?
ए शेवट मजा आला शेवट. आणि सकाळ सकाळी पुण्यात कसं ट्रॅफिक पण कमी आहे,
कमी आहे, त्यामुळं भारी वाटायला सकाळचं वातावरण. अजून काय चहा पाणी वगैरे काय झालेलं नाही.
गावाकडे असल्यागत वाटाले सकाळ सकाळी इकडे.
थंड कसली आहे खरं.
ए थंड लय शेवट आहे, थंड भारी आहे एकदम मस्त आहे.
प्रदीप सर कसं काय, कसं आहे टेस्ट मेदूवड्याची?
चांगला आहे. आपण काय कुठं जाईल तसं मेंदूवडाच खातो आयुष्यात.
तर ही आहे पुण्याची मिसळ. आमच्या इकडं कोल्हापुरातल्या आम्ही खात होतो. आता बघूया याची टेस्ट कशी आहे. आणि बाय the way आपल्या जे व्हिडिओमध्ये गेस्ट आहेत त्यांची अजून ओळख झालेली नाही, सांगतो पुढं. तर नाश्तावरून आम्ही परत निघालेलो आहे पुढच्या प्रवासाला. तर विषय कसा आहे माहिती आहे काय, आता आम्ही चाललेलो आहोत तोरणा किल्ल्याकडं. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं म्हणजे आमच्यासोबत जे आहेत ते दोन मित्र जे आहेत, ॲक्च्युली साहेब आहेत, साहेबच म्हणावं लागेल कारण त्यांचे पूर्वज हे संस्थानिक होते आणि त्यांचे पूर्वज आहेत घोरपडे सरकार आणि निंबाळकर सरकार, असे त्यांची संस्थानं आहेत, अशा त्यांच्या गाद्या आहेत. तर अजून इथून पुढे आपण जेव्हा किल्ल्यावर पोहोचणार आहे की नाही त्यावेळेस आपण त्याबद्दल सविस्तर बोलणार आहे.